वडाळी वनपरिक्षेत्र तसेच पोहरा वनपरिक्षेत्रात अनेक जंगली जनावरांच्या संख्येत आता लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. मोर, रानडुक्कर, बिबटसह आता वाघ असल्याचे सुद्धा स्पष्ट झाले आहे. मात्र याच वनपरिक्षेत्रात बिबटच्या मृत्यूसंख्येतही वाढ होताना दिसून येत आहे. रस्ता ओलांडताना अपघातात मृत्यू तर दोन बिबटच्या झुंजीत मृत्यू अशा घटनेत बिबटचा अंत होत आहे. अशीच घटना 8 ऑक्टोबरच्या दुपारी महादेवखोरी जंगल परिसरात आढळून आली. महादेवखोरी परिसरातील मंदिर परिसरात दुर्गंधी पसरल्याने नागरिकांनी जंगल परिसरात पाहिले असता अचानक बिबट मृत अवस्थेत आढळून आल्याने खळबळ उडाली. महादेवखोरी जंगल शेजारी अनेक कॉलनी वसाहती निर्माण झाल्याने येथे अनेकदा नागरिकांना बिबटचे दर्शन झाले होते. 8 ऑक्टोबरला अचानक बिबट मृतावस्थेत आढळून आल्याची माहिती नागरिकांनी वनविभागाला दिली. यावेळी वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. मृत बिबट 7 वर्ष वयोगटातील असून मादी असल्याचे यावेळी सांगण्यात आले. दोन बिबटच्या झुंजीत तिचा मृत्यू झाला असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. वन अधिकाऱ्यांनी या जंगल परिसरात मृत मादी बिबटला अग्नी देऊन अंतिम संस्कार करण्यात आले.